नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, हे आपले बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आणि हे खास मेल आपण ईदसाठी ठेवलेले आहेत मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी, घरी तयार केलेली क्वालिटी आहे आपण. तर हे आपण बकरी ईदसाठी ठेवलेले आहेत आणि बकरी ईदला आपण हे विकणार आहे. तर मित्रांनो कुणाला पाहिजे असेल तर बकरी ईदसाठी आपल्याकडं चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि शिवाय तब्येत पण खूप चांगली आहे, वजन पण त्यांना चांगलं आहे. कुणाला पाहिजे असेल तर नक्की Kailas Gawade goat farm या चॅनलला संपर्क करू शकता. योग्य दरात आपल्याला मिळतील. तर मित्रांनो आता जवळजवळ हे एक वर्षाच्या पुढे गेलेले आहेत, त्यांचं वय म्हणजे 13-14 महिन्याचे झाले असतील. आणि मित्रांनो त्यांनी दात लावलेले आहेत, आता आदत आहेत, सर्वांनी दात लावलेला आहे आणि सर्व आदत आहेत. तर आणि आपण आता हे 2-3 महिन्यानं ईद येत आहे, तर त्या ईदसाठी आपण हे विकणार आहेत. तर अगोदरच जर कोणाला पाहिजे असेल तर अगोदरसुद्धा विकले जातील आणि मिळतील आणि योग्य दरात दिले जातील. तर नक्की संपर्क करू शकता Kailas Gawade goat farm कमेंटमध्ये. तर मित्रांनो आता जवळपास 13 किंवा 14 महिन्याचे झाले असतील हे, किंवा 15 महिन्याचे झाले असतील. डिटेल तारीख मांडलेली नाही, पण दात लावलेले आहेत त्यांनी आणि खूप सुंदर क्वालिटीचे आहेत, तब्येत वगैरे चांगली आहे. जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये बोलू शकता आपण, कमेंटमध्ये जरूर आपल्याला मिळतील. कमेंटमध्ये मी तुम्हाला सविस्तर बोलेल. तर मित्रांनो यांच्या थोडं नियोजन कसं आहे याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये मी बोलत आहे. तर मित्रांनो यांना खुराक वगैरे चांगल्या क्वालिटीचा आहे, चारा वगैरे चांगला देतो मी. घास वगैरे असतो यांना, मेथी घास आहे तुम्हाला सांगतो. परत कुट्टी वगैरे असते गवताची, मक्काची वगैरे कुट्टी असते. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, खुराक पण यांना मी चांगल्या क्वालिटीचा म्हणजे सोयाबीन वगैरे चारतो, गहू चारतो, शेंगदाणा पेंड आहे, खुराक पण आपल्याकडे भरपूर आहे त्यांना, त्याच्यामुळेच त्यांच्या तब्येती वगैरे चांगल्या आहेत. आणि मित्रांनो आपण हे काय कुठून बाजारावरून किंवा कुठून आणलेले नाही आहे, तर हे आपण घरीच क्वालिटी तयार केली आपल्या गावरान शेळीपासून. बघू शकता बघा आता हा समोर दिसतोय प्युअर बिट्टल सारखाच आहे, फक्त क्रॉसमधला आहे. त्याचं बघा नाकाचा जो नोज आहे बघा, तो नाक किती त्याचं लांब, हे नाकाचं जर लोंज पाहिला तुम्ही तर खूप ॲक्टिव्ह दिसतोय, पोपटासारखं आहे त्याचं नाक. आणि डोळे शुभ्र पांढरे, म्हणजे बिट्टलची खासियत ओळखायचं जर म्हटलं तर मित्रांनो बघा याचं समोर हे नाक जे आहे तर हे नाक एकदम असं उंच आहे, निमुळतं आहे दोन्ही बाजूला आणि मधीच उंच आहे. आणि बिट्टलचे ओळखण्याचं एक हे म्हणजे डोळे पांढरे शुभ्र असतात त्यांचे. आणि कान पण बघू शकता, खूप सुंदर लांब कानाचा आहे, कानाची लेंथ वगैरे बघा खूप लांब आहे आणि खूप टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. आणि हा बेनूसाठी सुद्धा खूप चांगला आहे. याच्यापासून जी उत्पन्न तयार होणार आहे, याच्यापासून जी उत्पत्ती तयार होणार आहे तीसुद्धा खूप टॉप क्वालिटीची होणार आहे मित्रांनो. कारण असं टॉप क्वालिटीचं जर घ्यायचं म्हटलं तर मित्रांनो मिळत नाही आणि जर मिळायचंच जर म्हटलं तर खूप पैसे द्यावे लागतात. तर अशी आपण ही टॉप क्वालिटी घरीच तयार केलेली आहे आणि खास आपण ही ईद मार्केटसाठीच मित्रांनो ठेवलेली आहे. तर बघू शकता एका चढ एक आहे आणि खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. चला दुसरा आहे असाच, हा पण बघा इकडून आलेला आहे. हा बघा भिंतीच्या जाळीच्या कडेला आहे. तर तो सुद्धा एकदम सुंदर उत्तम क्वालिटीचा आहे. हा बघा, हा आहे ना आपण हा दिसतोय पांढऱ्या कानाचा, मोरा कानाचा. तर आपण याला चिमटा दिलेला आहे, त्याच्यामुळं तो बेनूसाठी चालणार नाही, कारण चिमटा दिलेला आहे आपण त्याला. तर मित्रांनो हा बघा त्याच्या पलीकडचा दाखवतो मी. हा खास बेनूसाठी आहे, प्युअर बेनूसाठी आहे. हा सुद्धा विक्रीसाठी आहे मित्रांनो आणि एकदम टॉप क्वालिटी आहे त्याची. बघू शकता त्याचं नाक, डोळे, कान खूप जबरदस्त लांब आहे त्याचे. बघू शकता हे दोन्ही अंडील आहेत आणि हे दोन्ही शेळ्यांसाठी मेल 100% चांगले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर 100% आपण देऊ. तर हा सुद्धा हा दिसतोय, हा सुद्धा मित्रांनो 13-14 महिन्याचा झालेला आहे. याने सुद्धा दात लावलेला आहे आणि बघू शकता याचे कान जर पाहिले तर तुम्ही मित्रांनो बघा जबरदस्त कान आहेत आणि शिंगे बघा पाठीमागं आलेली आहे त्याची आणि बारीक शिंगाचा आहे, म्हणजे प्युअर बिट्टल आहे तो. आणि डोळ्याचे आणि खालून बघा कांबळसुद्धा किती जबरदस्त आहे त्याला बघा, मानेला खालून कांबळ पण आहे आणि खूप छान टॉप क्वालिटीचा. याचंसुद्धा नाकाचं हे बघू शकता आकार एकदम सुंदर असा आहे, डोळे एकदम पांढरं शुभ्र आहेत. तर ही आहे बिट्टलची जात आणि प्युअर क्वालिटी बिट्टल मित्रांनो. कान जर बघितले तर जवळजवळ 1 फुटाच्या पुढं एक एक कान लांबीचा आहे. तर अशी मित्रांनो ह्या बिट्टलची क्वालिटी आहे. आणि मित्रांनो ही क्वालिटी आपण घरी तयार केलेली आहे, आपण कुठल्याही मार्केटमधून किंवा कुठून आणलेली नाही आहे. आणि खास म्हणजे ईद मार्केटसाठी आपण ठेवलेले आहेत, कारण एवढे मेल म्हणजे जवळपास हे मित्रांनो 5 मेल आहेत आपले आणि हे 5ही मेल आपण ईद मार्केटसाठीच ठेवलेले आहेत. तर आत्तासुद्धा कुणाला पाहिजे असेल तर ईदसाठी सुद्धा भेटतील. आणि तुम्हाला सांगतो मेल शेळ्यांना बेनू जर कुणाला पाहिजे असेल तर बेनूसाठी सुद्धा मिळेल. तर टॉप क्वालिटी आणि घरी तयार केलेली मित्रांनो, कुठल्याही मार्केटमधून किंवा बाहेरून आणलेली नाही आहे, आपल्या घरच्या शेळ्यांपासून तयार केलेली क्वालिटी आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे कशी क्वालिटी आहे आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करा. तर ठीक आहे, असेच आपले भरपूर नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे. चला दुसरा एक तुम्हाला दाखवतो थोडा, त्याची एक क्वालिटी जबरदस्त आहे. हे बघा इथं बसला आहे हा एक बघा, हा सुद्धा प्युअर बिट्टल. आणि कान जर पाहिले तर मित्रांनो 1 फुटापेक्षा जास्त लांब कान आहेत बघा, बघू शकता हे कान 1 फुटापेक्षा जास्त कान लांब आहे त्याचा बघा. आणि ही सुद्धा क्वालिटी आपण घरीच तयार केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे आपण गावरान शेळीपासूनच तयार केलेली क्वालिटी आहे आणि खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. तर मित्रांनो असे एवढे मेल तयार करायचं म्हटलं तर खुराक आणि चारा जर असेल तर खूप छान सुंदर होतात. खुराक आणि चारा पाहिजे फक्त, बास, बाकी काहीच लागत नाही. तर बघा हे 5 मेल आहेत आणि खास ईद मार्केटसाठी ठेवलेले आहेत. तरी अगोदरसुद्धा कोणाला पाहिजे असेल, ईदसाठी पाहिजे असेल तर संपर्क करू शकता, बुकिंग करू शकता. ईदसाठी सुद्धा पाहिजे असेल तर, कारण ईद अजून 2-3 महिना आहे, तर मित्रांनो त्यावेळेससुद्धा आपण संपर्क करू शकता, आत्ताही पण संपर्क करू शकता. तर खास ईदसाठी ठेवलेला आहे हा माल आपण. तर सुंदर अशी क्वालिटी आणि मित्रांनो गावरान क्रॉस क्वालिटी आहे ही, त्याच्यामुळे छान क्वालिटी आहे. तर असो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करायचे. आणि मित्रांनो, संगोपन शेळीपालनामध्ये तुम्हाला सांगतो, संगोपन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने शेळ्यांची पिल्ल्यांची काळजी घेता याच्यावरती शेळीपालनाचा खूप मोठं आवर्जून म्हणजे हे आहे, आपलं संगोपनावरती खूप मोठं डिपेंड अवलंबून आहे. तर असो, कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, मी व्हिडिओ इथंच समाप्त करतो मित्रांनो. तर नक्की कमेंट करा, कुणाला पाहिजे असेल तर मिळून जातील. आणि खूप छान मेल आहेत, बेनूसाठी 2 मेल आहेत, 3 आपण चिमट्या दिलेला आहे. तर हे 2 दिसतात बघा, हे शेजारी हे 2 अंडील आहेत, म्हणजे यांना चिमटा दिलेला नाही. आणि हे 2 चिमट्या दिलेले आहे आणि पलीकडे बघा तो एक चिमटा दिलेला आहे. तर आहे अशा पद्धतीचे. ठीक आहे, आता मी जास्त व्हिडिओ मोठा करत नाही आहे. तर नक्की संपर्क करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.